Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. आज शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहरच्या वतीने पक्ष कार्यालय खराळवाडी पिंपरी येथे सकाळी 11 वाजता माता रमाई आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्तानं शहराध्यक्ष श्रीमान योगेश बहल यांच्या मार्गदर्शनात महिला अध्यक्षा प्राध्यापक कविता आल्हाट व शहर कार्याध्यक्ष फजल शेख आणि शहरातील प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी महिला अध्यक्षा प्राध्यापक कविता आल्हाट म्हणाल्या की, आज त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती आहे. माता रमाई आंबेडकर हे नाव आता एक व्यक्तीचे उरलेले नसून ते नाव आता समाजाची एक असीम अशी चेतना बनली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रत्येक निर्णयात त्या त्यांच्या पाठीशी खंबीर उभ्या राहायच्या. दीनदुबळ्यांच्या, वंचितांच्या सेवेत स्वतःला त्यांनी वाहून घेतले होते. या जगात जे महान थोर महापुरुष होऊन गेले त्या थोर पुरुषांच्या जीवनात त्यांच्या घरातील स्त्रियांचा अर्थात स्त्रीचा अर्थात धर्मपत्नीचा सिंहाचा वाटा आहे. यातील एक स्त्री म्हणजे माता रमाई. तसेच महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे आपल्या मनोगतात म्हणाले की, माता रमाई या फार कष्टाळू, मेहनती व प्रेमळ होत्या. त्या बाबासाहेबांची एका बाळाप्रमाणे काळजी घेत असत. अशा महान थोर माता जिने आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा, भावनांचा त्याग करून लाखो दलितांना स्वाभिमानाची शिकवण दिली, त्या रमाईचा जन्म 7 फेब्रुवारी 1898ला वनंद या गावी झाला. रमाईला एक अक्का नावाची मोठी बहीण, गौरा नावाची लहान बहीण व शंकर नावाचा लहान भाऊ होता. ती चार भावंडे होती. माई किती साध्याभोळ्या, कष्टाळू व काटकसरी होत्या. अशा निस्वार्थ त्यागमूर्ती रमाईचे जितके गुणगान गावे तितके कमी आहे. अशा थोर विनम्र व शालीनतेच्या मूर्तीला रमाईला वंदन करतो. यावेळी अन्य पदाधिकारी यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलं.
यावेळी महिला अध्यक्ष कविता अल्लाट, कार्याध्यक्ष फैजल शेख, माजी नगरसेवक सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष संजय अवसरमल, सेवादल अध्यक्ष महेश झपके, व्यवस्थापन सेल अध्यक्ष अकबर मुल्ला, असंघटित कामगार सेल अध्यक्ष रवींद्र ओहाळ, महिला भोसरी विधानसभा कार्याध्यक्ष ज्योती गोफणे, दीपक साकोरे, ज्ञानेश्वर उर्फ माऊली मोरे, उपाध्यक्ष प्रवीण गव्हाणे, प्रदीप गायकवाड, सरचिटणीस राजू चांदणे, कुमार कांबळे, सनंदा काटे, बाळासाहेब चौधरी, रमजान सय्यद, गुलाब जाधव, नितीन अडसूळ, संजय बनसोडे, वसंत गायकवाड, राजू सिरसट, बापू मस्के, प्रकाश दाभाडे, विजय पोटे, तानाजी तांबे, सुनील अडागळे इत्यादी मान्यवरासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.